मनीता.
मी तीन तास बसून कंटाळलो, ही आता बाहेर आली.
हम्म, आम्ही तीन तास तीन तास आम्ही इथेच बसलो.
अरे ती तिथे सातमध्ये तसं आतमध्ये होल पाडले असे असे आणि इकडून बघून.
बोलायला जमत.
नाही.
बोलायला नाही होते ना मामा, बोलायला नाही होते ना.
हम्म. हम्म.
जाऊ दे, आपण सबस्क्रायबर्सची नंतर बोलूया. तीन तास तरी मनविता बसली, मी आत्ता आत्ता आलेलो. हा एक तासच झाला मला येऊन. नाही मनविता दोन तास तीन.
दोन तीन डुलक्या काढल्या.
<laughs> आम्ही जसं आम्ही क्लिनिकमध्येच आहे आणि मम्मीची सर्जरी झाली आहे, अर्धी सर्जरी झाली अजून.
हम्म.
झाली.
हम्म.
ओके, म्हणजे आता कम्प्लीट तिला बोलता नाही येते एवढं स्पष्ट.
आठ आठ दिवसांनी तिचे टाके काढले.
आठ आठ दिवसांनी तिचे टाके काढणार आहेत दातांचे. मग नंतर आपली मम्मी आपल्याशी सर्वांशी बोलेल ना मम्मा?
हम्म.
बोलणार ना? <laughs> मम्मीच्या वरच्या दातांचं काम झालं, आता खालच्या दातांचं काम सुरू आहे.
हम्म.
<laughs> कटैया. <laughs> आम्ही अजून क्लिनिकमध्येच आहे आणि अ, तीन तास मम्मीची सर्जरी चालली आणि आता मम्मी बाहेर आली. <laughs>
आता खूप
काय सांगशील तू? अरे बिचारीला बोलताच येत नाही. सदमा लग गया उसको.
गोळ्या
गोळ्या वगैरे दिल्यात त्या मनविता आता आणायला जाईल. बिचारी मनविता, तीन तास काय केलंस तू? जरा मोठ्याने बोल.
काहीच नाही केलं. एक दोन तीन डुलक्या काढल्या, फोन बघितला, माझ्या फोनला चार्जिंग पण नाही आहे म्हणून फोन बाजूला ठेवला आणि परत झोपलेली.
दोन तीन डुलक्या काढल्या, फोनला चार्जिंग नाही.
तर आता जस्ट मम्मी यायच्या दोन मिनिटं आधी मितेशने मम्मी मम्मी येते, तिच्या बांगड्यांचा आवाज येतो <laughs> असं बोलून मला उठवलं.
<laughs> हा, मम्मीच्या बांगड्यांचा खूप आवाज येत होता.
तो बोलतो आता मम्मी येणार आहे, उठ.
तरी इकडे तीन तास बसलेली मी, दोन घरचं सगळं करून इकडे मग आलो. नाश्ता वगैरे. डोक्याला हात लावण्यासारखं काही दुसरी कुठली सर्जरी नाही झाली आहे, दाताचीच झाली आहे. Don't worry. <laughs> डोक्याला हात लावून.
तुझे ओठ मोठे तर हे सुजलंय हे.
हा, तुझा हा भाग का हा वाला भाग सुजलाय. हा, ती बोलले ना डॉक्टर आता एक एक तासाने अ, हे करत राहायचं.
सगळंच.
हम्म.
बिचारी आमची मम्मी तीन तास इथे बसली होती. मला नाही नाही मला बसायची शांत सवय नाहीये, म्हणून मी आलो नाही.
नाही चालेल.
मीच तरी घरचं करून आलो, ही घरचं काहीच करून नव्हती आली. मम्मी फक्त माझी नाश्ता बनवून आलेली, भजी भजी.
हम्म.
अरे बापरे, सॉरी. चलो बाय बाय. बाय करू मामा, बाय कर. तू हाताने बाय करू शकते.
हा.
<laughs> अरे माझं बाय बाय कर. अय, तुझा पण सदमा झाला. चलो बाय बाय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर जसं की आता तुम्ही बघितलं, मम्मीची दाताची ट्रीटमेंटला सुरुवात झालेली आहे आणि आता मम्मीची तुम्ही बघितलं तीन तास प्लस तरी सर्जरी चालली. म्हणजे तिचं जे आम्ही तिची जी सर्जरी आता केली ती नक्की कुठली केली, ती आम्ही तिची इम्प्लांटची ट्रीटमेंट केली. जर नॉर्मल ही जनरल सगळ्यांना माहितीच असेल, इम्प्लांटची ट्रीटमेंट सध्या सुरू आहे मम्मीची. आणि थोडे लवकर जरी सर्जरीच्या दिवशी शूट केलं होतं, त्याच्या आधी शूट बरेच दिवस तिचं काय काय सुरू होतं, म्हणजे जसं वरच्या दातांचा म्हणजे वरच्या दातांचा जो भाग आहे तिकडचं सुद्धा दाताचं तिचं ट्रीटमेंट झाली, म्हणजे ते कॅपची ट्रीटमेंट होती. सो तिकडे ती मम्मीचा वरच्या दातांची कॅपची ट्रीटमेंट झाली. त्याच्यानंतर खालचं इम्प्लांटचं सुरू आहे, म्हणजे नॉर्मल हे जे भाग आहे तिकडे आम्ही इम्प्लांटची ट्रीटमेंट मम्मीसाठी प्रोव्हाइड म्हणजे त्या लोकांनी प्रोव्हाइड केली होती डॉक्टरांनी ज्याच्याकडे आम्ही गेलो होतो. हे नॉर्मल आम्ही प्रायव्हेट क्लिनिकच बघितलंय. सो तिकडे आम्ही नॉर्मल आमच्याच एरियामध्ये आहे ते प्रायव्हेट क्लिनिक. डॉक्टर रुची आहे त्यांचं नाव, डॉक्टर रुची सोनी, ते माझ्या मम्मीची ट्रीटमेंट करतात. आणि सर्जरी ज्यांनी केली ती डॉक्टर पूजा आहे, ते दुसरे डॉक्टर आहेत, त्यांनी स्पेशल आले होते ते सर्जरी करण्यासाठी मम्मीची. तर त्यांनी सर्जरी केली होती, मम्मीची इम्प्लांटची सर्जरी होती. आणि मम्मीचा खालचा भागांचा जो दाताचा भाग आहे खालच्या दातांचा, तिकडे आतमध्ये इम्प्लांट बसवून वरती टाके घालण्यात आले. तर आज आहे शनिवार, मी खूप दिवसानंतर त्याचं शूट करतोय, कारण मधले जे काय काय व्लॉग्स होते ते पण असतात, सो मला ते पण अपलोड करायचे असतात. तर मग मध्ये मग बाकीचे जे शूट केलेले व्लॉग असतात ते निघून जातात, तर मधले म्हणून ते असं मध्ये मध्ये होतं. आज शनिवार आहे आणि आज मम्मीचे दातांचे जे मध्ये जो टाके घातले होते, जिथे इम्प्लांट लावले टाके घातले, तो जनरल तुम्हाला समजून जाईल. तर जिथे मम्मीचे आता टाके घातले ना ते आज काढणार आहेत, चार वाजता टाके काढणार आहेत आज संध्याकाळी. आणि आम्ही चारचं टायमिंग दिलंय. खूप चांगल्या डॉक्टर आहेत त्या, त्यांचे इंस्टाग्रामचं अकाउंट आहे डॉक्टर सो रुची सोनी म्हणून, त्याची लिंक जर जमली तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन. मस्त मस्त इम्प्लांटची ट्रीटमेंट करतात, खूप छान इम्प्लांटची ट्रीटमेंट त्यांनी केली. आणि काय काय डॉक्टर कसे उद्धट असतात किंवा म्हणजे स्पष्ट बोलणारे पटकन असतात, तशा नाही आहेत त्या. खूप चांगल्या डॉक्टर आहेत, खूप छान समजून घेतलं त्यांनी मम्मीला. त्याच्यानंतर प्लस खूप छान छान अशा गोष्टी आणि इम्प्लांटच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांनी आम्हाला एवढं एक्सप्लेनेशन दिलं त्याच्यावरती, त्यांनी खूप एक्सप्लेन आम्हाला केलं त्या गोष्टीमध्ये की हे ट्रीटमेंट करा तुम्ही, ही ट्रीटमेंट लाईफ टाईम असते. इम्प्लांटची जी ट्रीटमेंट असते ना ती एकदम लाईफ टाईम असते आणि खूप चांगली असते. त्याच्याने जसे आपले नॅचरल दात असतात, जसे आता माझे नॅचरली दात आहेत अगदी तसेच नॅचरल दात मम्मीचे होणार आहेत. म्हणजे ते बन-, बनवले गेले तर वेगळ्याच पद्धतीने, पण दिसण्यासाठी ते नॅचरल दिसणार, तशा परफेक्ट अंदाजाने ते बसवणार वगैरे आहेत. तर आज संध्याकाळी चार वाजता मम्मीचे दाताचं टाके आहेत ते काढणार आणि त्याच्यानंतर हे सहा ते सात दिवसांनंतर तिचे टाके काढणार काढतायत. त्यात जे सहा ते सात दिवस होते ते खरंच खूप कठीण होते आमच्यासाठी आणि माझ्या मम्मीसाठी सुद्धा. तर ते का एवढे कठीण होते ते तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो की ते म्हणजे प्रचंड प्रमाणात सूज जी इम्प्लांट जिथे इम्प्लांट बसवलं होतं मम्मीची इकडचा भाग आणि इकडचा भाग मध्ये इम्प्लांट बसवलं होतं, तर इम्प्लांट बसवल्यामुळे सध्या इकडे एवढी जास्त सूज आली होती, म्हणजे खरंच सांगते तिला ना बोलता सुद्धा येत नव्हतं, एवढं खरंच खूप त्रास झाला इम्प्लांट ट्रीटमेंटमध्ये. पण असं म्हणतात ना की सबर का फल मीठा होता है, अगदी तसंच होईल आता पुढे, चांगलंच होणार आहे इम्प्लांटची ट्रीटमेंट, कारण फुल ऑन गॅरंटीने डॉक्टरने आम्हाला सांगितलंय की चांगली ट्रीटमेंट होणार आहे. तर आणि सर्जरी पण खूप चांगली झाली, काही त्याच्यामध्ये मोड आला नाही, सर्जरी एकदम बेस्ट झाली. काय काय जणांचं असं मी डॉक्टर्सनी सांगितलं की काय काय जणांचं सर्जरी टाकेमध्ये पण काय काय प्रॉब्लेम्स होत असतात, तर मम्मीचे माझं आमचं तसं काहीही झालं नाही, एकदम परफेक्ट मम्मीची ट्रीटमेंट झाली. त्याच्यानंतर मम्मीला खूप दिवस तो जो मधला आठ आठ सात ते आठ दिवसांचा पिरियड होता त्याच्यामध्ये खूप मम्मीला प्रचंड बोलण्याची सुद्धा एवढी हे नव्हती, एवढी गाल सुजायचे तिचे. प्लस आम्हाला डॉक्टरनी मेडिसिन म्हणजे गोळ्या वगैरे दिल्या होत्या, माउथवॉश वगैरे करायला सांगितलं होतं, दिवसातनं दोनदा माउथवॉश वगैरे करायचं, ब्रश करायला तेव्हा अवॉइड केलं होतं, फक्त वरच्या दातांना जिथे कॅप बसवलं होतं सो तिकडेच मम्मीला फक्त ब्रश करण्याची परमिशन होती, बाकीचं पूर्ण माउथ जे आहे तिथे ब्रश करण्याची परमिशन नव्हती. सो म्हणून डॉक्टरने माउथवॉश दिला होता. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा अशा औषधं सुद्धा मम्मीला त्यांनी प्रोव्हाइड केली होती की ही औषधं तुम्हाला घ्यायचीच आहेत कंपल्सरी. तर अगदी तशा पद्धतीने मम्मीने ती औषधं सुद्धा घेतली. पण त्याच्यानंतर पण काय झालं माहितीये, जसे जसे पुढे पुढे दिवस घेत गेले, पहिले दोन ते तीन ते चार दिवस मम्मीच्या गालाची प्रचंड प्रमाणात सूज होती. अक्षरशः तिला बोलण्याचा सुद्धा खूप प्रॉब्लेम होत होता, एवढे तिच्या गालाला सूज होते. आणि आता दोन दिवस झाले, म्हणजे सहा आणि सात सात आठवड्यानंतर आम्हाला टाके काढायला बोलावलं होतं, म्हणजे आज शनिवारी. तर तेव्हा आज तिची सूज बऱ्यापैकी कमी आहे. तुम्ही आता बघितलं मगाशी की तिचं तवा सुजलं नव्हतं, तेव्हा तेव्हा आम्ही क्लिनिक मध्येच होतो आणि माझ्या घराच्याच पुढे क्लिनिक आहे, एकदम जवळ आहे. नॉर्मल गेटमधून बाहेर गेलं की क्लिनिक आहे समोर, तर एवढं काही क्लिनिक लांब नाहीये.
तर खूप छान ट्रीटमेंट सुद्धा छान झाली. फक्त आम्हाला खूप मला आणि मन्विताला खूप भीती वाटत होती की हिची नक्की सूज जाईल ना, की काय होणार आहे पुढे, कारण सूज आहे ना प्रचंड होती आणि तिला बोलायचा प्रॉब्लेम. अक्षरशः मम्मीच माझी, खरंच सांगतो तुम्हाला स्वामी कृपा हे की अक्षरशः ती सुद्धा रडकुंडीला यायची, तिला पण रडायला यायचं की मला आता बोलता येत नाही त्या इम्प्लांटमुळे, मी का इम्प्लांटची सर्जरी करते, का हिने असं केलं का, म्हणजे तिला खूप त्या गोष्टीमध्ये प्रश्न पडायला लागले. अक्षरशः ती रडकुंडीला यायची की असं का होतंय, असं का होतंय. मग आम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन जातो. डॉक्टर बोलले की काही नाही, हे जनरल आहे, नॉर्मल आहे, दोन तीन चार पाच दिवसांनी ती तुमची जी सूज आहे ती कमी होत जाईल. आणि अगदी तसंच झालं. आणि आज तिची प्रॉपरली सूज गेली आहे, एकदम पण प्रॉपरली गेली नाही, थोडी थोडीशी आहे, पण पहिल्यापेक्षा तरी आता खूप प्रमाणात बेटर आहे. खरंच सांगतो खूप त्यामध्ये इम्प्लांटच्या ट्रीटमेंटमध्ये जर तुम्ही इम्प्लांट ट्रीटमेंट करत असाल तरी तुमच्या डॉक्टरकडे नीट कन्सिडर करून घ्या की पुढे कसा त्रास होणार, काय काय होणार आहे, पहिलं विचारून घ्या. कारण मम्मी सुद्धा तुम्हाला इम्प्लांटच्या पुढच्या दोन तीन ब्लॉग्स मध्ये किंवा अजून कोणती ब्लॉग्स मध्ये मी स्वतः सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन करेन की इम्प्लांट ट्रीटमेंट मध्ये नक्की काय प्रॉब्लेम होत असतो वगैरे काय काय. पण मला आता माझी स्वतःची तर इम्प्लांट ट्रीटमेंट नाही होत होती, मम्मीची इम्प्लांट ट्रीटमेंट होते. तर मग तिला त्याचं हे होतं, त्याला ती गोष्ट समजते अगदी तसं. ती अक्षरशः रडकुंडी जायची ना, आम्हाला सुद्धा बघायचं नाही की एवढी तिची सूज यायची आणि तिला बोलायला नाही व्हायचं. खाण्याचं थोडे दिवस पथ्य ठेवलं होतं, तिखट नाही खायचं, तेलकट नाही खायचं, असं नॉर्मलच होतं. डाळीचं वगैरे काही त्यामध्ये प्रश्न नव्हता, एकदम नॉर्मलच होतं. आणि साध्या पद्धतीने आता जी इम्प्लांटची ट्रीटमेंट कम्प्लीट झाली. तर आजचा असा एकदम छोटासाच ब्लॉग केला होता, जास्तही मोठा ब्लॉग केला नाही, कारण मला वाटलं की तुमच्या सर्वांसोबत ही गोष्ट शेअर करावी की जर तुम्हाला सुद्धा इम्प्लांटची ट्रीटमेंट करायची असेल तर त्यामध्ये काय काय होत असतं पुढे पुढे ते तुमच्या सर्वांसोबत मला तुम्हाला सांगायचं होतं. कारण हा जो सात दिवसांचा भाग होता, कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये खरंच खूप मम्मीने आमचा त्रास सोसला, सुजेमुळेच तो खूप मम्मीने आमचा त्रास सोसला. तर मला वाटलं की हे तुमच्या सर्वांसोबत शेअर करावं. जर तुम्ही तुम्हाला कधी इम्प्लांटची वेळ आली, इम्प्लांट करण्याची वेळ आली, तर इम्प्लांटची ट्रीटमेंट थोडीशी कॉस्टली असते, तर त्याच्या वाईज तुम्ही करू शकता. तर त्याच्यावरती तुम्हाला जर ती वेळ आली तर त्याच्यामध्ये काय त्रास होतो तो मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचा होता. तर म्हणून आजचा असा छोटासाच एकदम व्हिडिओ बनवला, जास्तही मोठा व्हिडिओ बनवला नाही. आजची देवपूजा, आज शनिवार आहे, आजची देवपूजा तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो. तर मग चला.
तर आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.